कुठल्याही प्रकारची गर्दी नाही आहे, माझ्याकडे कुठल्याही प्रकारचं बॅनर नाही आहे, पण माझ्याकडे खऱ्या अर्थानं नीतिमत्ता आहे.
नगरसेवक पदासाठी उभं राहणं तर का उभं राहतात की आपले काही काळे धंदे गोरे धंदे ते सफलदृष्ट्या करता यावेत या उद्देशाने.
पाणी येत नाही, सुरळीत पाणी पुरवठा होत नाही. रस्त्यांचे खड्डे पाहिले तर अक्षरशः माणसाला, सर्वसामान्य माणसाला वेदना होतात. सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. मी उमेदवारी जी जाहीर केलेली आहे आणि आज मी नामांकन पत्र भरलेलं आहे आम आदमी पार्टीकडून. मी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी करतोय. जर खरं पाहायला गेलं तर आपण चाळीसगावच्या राजकारणामध्ये बघितलं तर कोणी सत्तेसाठी उभं आहे तर कोणी सहानुभूतीसाठी उभं आहे, परंतु जनतेच्या प्रश्नांसाठी कोणीही उभं नाही. मग जनतेचे प्रश्न हे पाच वर्ष असेच राहतील का? मागच्या दहा वर्षापासून आपण बघितलं की कुठल्याही प्रकारचं जनतेच्या ज्या काही व्यथा आहेत त्या व्यथा कोणी ऐकून घेतलेल्या नाही. त्या व्यथा ऐकून घेतल्या नसल्यामुळे मी सर्व सर्वसामान्यांचा जनसामान्यांमधून नेतृत्व करणारा आणि जनसामान्यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरलेला आहे. बघितलं तर माझ्याकडे कुठल्याही प्रकारची गर्दी नाही आहे, माझ्याकडे कुठल्याही प्रकारचं बॅनर नाही आहे, पण माझ्याकडे खऱ्या अर्थानं नीतिमत्ता आहे. खऱ्या अर्थानं लोकांना भेडसावणारे प्रश्न सोडवण्याची जी माझी तळमळ आहे आणि हाच जनतेने माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे. माझा जर मुद्द्यांचा विचार केला तर आज चाळीसगावमध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न फार मोठा आहे. जरी आपण म्हटलं की मोठी योजना राबवली गेली असेल तरी रोज पाणी येत नाही, सुरळीत पाणी पुरवठा होत नाही. रस्त्यांचे खड्डे पाहिले तर अक्षरशः माणसाला, सर्वसामान्य माणसाला वेदना होतात, इतके रस्त्यांवर खड्डे पडलेले आहेत. त्यानंतर शिक्षणाचा विषय बघितला तर नगरपालिकेच्या सर्व शाळा पूर्णपणे बंद आहेत, त्याबाबत कोणीही बोलताना दिसत नाही. म्हणजे सर्वसामान्य व्यक्तीला जर दवाखान्यात जायचं असेल तर नगरपालिकेचा दवाखाना याची बिल्डिंग फार मोठी आहे, परंतु तिथे सुविधांचा अभाव आहे, कुठल्याही प्रकारच्या सुविधा तिथे पुरवल्या जात नाही. मग यांच्याबद्दल बोलणार कोण? आज आपण बघितलं तर मागच्या काळामध्ये नगरपालिकेने घरपट्टी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढवली, परंतु या घरपट्टीबाबत आणि या वाढीबाबत, नळपट्टीच्या वाढीबाबत कुठल्याही नेत्याने ब्र शब्द देखील बोललेला नाही. का बरं? त्या संदर्भात यांना करता आलं असतं, परंतु त्यांनी त्याबाबत कुठल्याही प्रकारची ॲक्शन घेतली नाही. मग फक्त उमेदवार करायची, उमेदवार द्यायचे आणि राजकीय पक्षांनी उमेदवार करायची ही जी संकल्पना आहे ही मोडीत काढण्यासाठी मी स्वतः उमेदवारी करत आहे आणि सर्व जनसामान्यांच्या प्रतिनिधी म्हणून नगरपालिकेला जाणार. सर्वसामान्य लोकांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये भरमसाठ असा विश्व हे प्रतिसाद मिळतोय. मी ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या ठिकाणी लोकांचा प्रचंड प्रतिसाद मला मिळाला.
चाळीसगाव नगर परिषद हद्दीतील सर्व मतदार बंधू भगिनींना सर्वप्रथम नमस्कार करतो. चाळीसगावातील समस्यांच्या बाबतीत इतर सर्व बाबतीत आमच्या उमेदवारांनी यापूर्वी सांगितलेलंच आहे, परंतु महत्त्वाचा विषय असा आहे की या सगळ्या गोष्टी करताना किंवा या सगळ्या गोष्टीचा विकास होताना एखाद्या कुटुंबाचा किंवा स्वतःच्या नातेवाईकांचा विकास इथं चाललेला असतो किंवा नगरसेवक पदासाठी उभं राहणं तर का उभं राहतात की आपले काही काळे धंदे गोरे धंदे ते सफलदृष्ट्या करता यावेत या उद्देशाने. या सर्व उद्देश आमच्या पक्षात म्हणा किंवा आमच्या नियतीत म्हणा कधीही येत नाहीत. आम्ही सर्वसामान्य, आमच्या पक्षाचं नावच आम आदमी म्हणजे सर्वसामान्य माणूस आहे. सर्वसामान्य माणसाच्या प्रत्येक समस्येवरती निराकरण करण्यासाठी त्यांच्या गरजांच्या सुविधांचा जो काय अभाव झालेला आहे तो भरून काढण्यासाठी जवळपास पंधरा ते वीस वर्ष अनुभव असलेला व्यक्ती उभा करत आहोत, जेणेकरून जनतेच्या मनातले सर्वसामान्य लोकांना काय लागतं, काय गरजा आहेत या सोडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहोत.
मध्ये.
माझं सर्वांना आवाहन असेल, आम्हाला उमेदवारी आमच्या फायद्यासाठी नको तर जनतेच्या फायद्यासाठी हवी आहे. आमचा उमेदवार जनतेच्या कामांसाठी निवडून आणला पाहिजे. म्हणून जर जनता स्वतःचा स्वार्थ बघणार असेल तर त्यांनी आमच्या उमेदवाराला मतदान करावं ही विनंती.
आमचे जे उमेदवार आहेत ॲडव्होकेट राहुल बी जाधव सर, तर यांच्या ना यांच्याकडे कुठल्याही नावाचं पाठबळ नसताना, कुठल्या आर्थिक पाठबळ नसताना मात्र लोकांच्या भल्यासाठी, लोकांच्या ज्या सुविधा लोकांना मिळत नाहीये ते मिळवून देण्यासाठी आम्ही हे उमेदवार देत आहोत.